नमस्कार मंडळी, Marathi Collectionवरती आपलं खूप खूप मनापासून पुन्हा एकदा स्वागत करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण काही सुंदर ट्रेंडिंग अशा ब्युटीफुल दोन हजार पंचवीसमध्ये सर्वात जास्त ट्रेंडिंग असलेल्या साडींचं कलेक्शन पाहणार आहोत. साडी हा असा पोशाख आहे जो सर्व स्त्रियांना आवडत असतो नेसायला. साडीमध्ये सौंदर्य अधिकच खुलून दिसते स्त्रियांचं. तर आजच्या व्हिडिओमध्ये अतिशय सुंदर अशा फॅशनमध्ये असलेल्या साडींचं नवीन पॅटर्न घेऊन आली आहे. ही साडी तुम्ही घरबसल्या ऑर्डर करू शकतात मंडळी. अतिशय सुंदर अशा लाईट वेट बुट्टी वर्क, जरी वर्क केलेल्या अप्रतिम डिझाईन वर्कच्या साड्या आज आपण Marathi Collection या चॅनलवरती पाहणार आहोत. साडी नेसल्यावर सर्व स्त्रियांचं किंवा तरुण मुलींचं सुद्धा सुंदरच दिसत असतात साडी नेसल्यावरती, म्हणून त्यांच्या साडीमध्ये सौंदर्य अधिक खुलवण्यासाठी अप्रतिम डिझाईन वर्क केलेल्या ह्या अतिशय सुंदर अशा शिफॉन साडीचं कलेक्शन मी त्यांच्यासाठी आज घेऊन आले आहे मंडळी. ही टू टोन असलेली शिफॉन साडी आहे. अतिशय सुंदर लाईट वेट या साडीवरती तुम्ही पाहू शकतात अप्रतिम वर्क डिझाईन संपूर्ण साडीच्या बॉर्डरवरती करण्यात आली आहे. मोती वर्क, हँडवर्क, मोती वर्क, कटवर्क, दाना लेस असलेली सुंदर बॉर्डर लेस या साडीला लावण्यात आली आहे. ह्या साडीचा फॅब्रिक अतिशय मऊ मुलायमचा आहे मंडळी. तर तुम्ही पार्टी फंक्शन या कुठल्याही कार्यक्रमांमध्ये या साड्या नेसू शकतात. अतिशय सुंदर अशा सॉफ्ट साड्या आहेत. या साड्या खूपच ट्रेंडमध्ये आहेत. या संपूर्ण साडीवरती जरीचं वर्क असून हँडवर्क अतिशय सुंदर अशी मोतीचा आणि सिक्वेन्स वर्क साडी वर्क केलेले आहेत. या साडीवर कॉन्ट्रास्ट रंगाचा जरी बॉर्डर असल्याने या साड्या अधिकच ग्लॅमरस लुक तुम्हाला मिळवून देतात. जरीच्या सिंपल का काठावरती अतिशय सुंदर लेस लावल्यामुळे या साडीला अधिकच रिच लुक मिळवून देते. सिंपल आरामदायी अशा या साड्या तुम्हाला पाहायला मिळत आहे मंडळी. अतिशय सुंदर अशा पार्टी फंक्शनसाठी, लग्न कार्यक्रमांसाठी, तुम्ही मेहंदीच्या फंक्शनसाठी सुद्धा अशा प्रकारच्या शिफॉन साड्या नक्कीच ट्राय करू शकतात. तर अतिशय सुंदर अशी ही लेव्हेंडर कलरची साडी खूप मऊ मुलायम पोतची शिफॉन साडी आहे मंडळी. या कापडाला अधिकच चकाकी असल्यामुळे ह्या ट्रान्सपरंट साड्या तुम्हाला एक ग्लॅमर लुक मिळवून देतात. अतिशय पारदर्शक साड्या पण दिसायला अधिकच उत्कृष्ट दर्जाच्या दिसत असतात. खूप रिच आणि हाय क्लास दिसण्यासाठी तुम्ही ह्या शिफॉन साड्या नक्कीच कॅरी करू शकतात. साडी खरेदी करण्यासाठी तुम्हाला ह्या साड्या Meeshoवरती मिळून जातील मंडळी. साडी खरेदी करण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये साडीची लिंक दिली आहे, तेथून तुमची आवडत्या रंगाची अतिशय सुंदर अशी लाईट वेट सुंदर डिझायनर साडी नक्कीच तुम्ही खरेदी करू शकतात. जर तुम्हाला घरबसल्या ऑर्डर करायच्या असतील साड्या तर व्हॉट्सअप नंबर स्क्रीनवरती दिला आहे, तेथून तुम्ही साडी खरेदी करायची असेल तर स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती साडीचा स्क्रीनशॉट पाठवा आणि अप्रतिम डिझायनर कलरच्या आणि ब्युटिफुल असा ब्लाऊज पीस देखील तुम्हाला सुंदर साडींवरती मिळत आहे. मंडळी, तुम्ही घरबसल्या ऑर्डर करू शकतात. अतिशय सुंदर ब्युटिफुल कलर कॉम्बिनेशनमध्ये साडींचं कलेक्शन मी रोजच घेऊन येत असते. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन सुंदर सुंदर साडींचे कलेक्शन पाहण्यासाठी Marathi Collectionला नक्की सबस्क्राईब करून घ्या मंडळी आणि बेल आयकॉन देखील प्रेस करा, जेणेकरून नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. संपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी तुमचे खूप खूप आभार.